नमस्कार, मी पत्रकार Anil Deshpande आणि आपण पाहता चॅनल जर्नलिस्ट Anil Deshpande. राहुरीत भगवान परशुराम यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरी झाली. राहुरी तालुका ब्राह्मण समाज संघटनेच्या वतीनं भगवान परशुरामाच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या संख्येनं समाज बांधव यात सहभागी झाले होते. त्यात महिलांचा देखील मोठा सहभाग होता. कानिफनाथ चौकातील श्रीराम मंदिरापासून मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीचं रस्त्यामध्ये भव्य स्वागत करण्यात आलं. कानिफनाथ चौकातून शुक्लेश्वर चौक, डॉक्टर हेडगेवार चौक, पृथ्वी कॉर्नर, शनी मंदिर, त्यानंतर शिवाजी चौक आणि शिवाजी चौकातून पुन्हा शुक्लेश्वर चौकातून बालाजी मंदिरात मिरवणुकीचं विसर्जन झालं. मिरवणुकीत रस्त्यामध्ये अनेकांनी मिरवणुकीचं स्वागत केलं. परिसरामध्ये सुशोभीकरण करण्यात आलेलं होतं. सडा टाकण्यात आलेला होता, रांगोळ्या काढण्यात आलेल्या होत्या, फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली आणि महिलांनी मोठ्या संख्येनं गाण्यांवर नाच धरलेला, नाचगाणी सादर केली या मिरवणुकीमध्ये आणि मोठा उत्साह मिरवणुकीमध्ये दिसून आला. उमेश दरक तसेच विक्रम भुजाडी परिवारातर्फे व अग्रवाल परिवारातर्फे सरबत आणि बिस्किटाच्या पुड्याची सोय करण्यात आली होती. महाआरती झाल्यानंतर महाप्रसादानं उत्सवाची सांगता झाली. मोठ्या संख्येनं हा उत्सव, मोठ्या संख्येनं समाज बांधव या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले होते.